मित्रांनो नमस्कार. आज दिनांक तीन फेब्रुवारी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हळदीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक नऊशे पंचा पन्नास क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त दर तेरा हजार तीनशे साठ, सर्वसाधारण दर बारा हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात राजापुरी आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चौदा हजार दोनशे, सर्वसाधारण दर बारा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो आज दिनांक मित्रांनो आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हळदीची एक हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटल आवक आली होती. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हळदीची एक हजार सोळा क्विंटल आवक आलेली आपल्याला पाहायला मिळते. ही आवक कालच्यापेक्षा सहाशे एकाहत्तर क्विंटलने कमी आलेली आपल्याला इथे दिसून येतं. मित्रांनो आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हळदीला वीस हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हळदीला बारा हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. हा दर कालच्यापेक्षा सात हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलने कमी आलेला आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.